पुस्तक महोत्सवाच्या माध्यमातून वाचन संस्कृतीला चालना देऊन विचार, संस्कृती आणि विज्ञान शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवता येईल, म्हणून राष्ट्रीय पुस्तक न्यासाने राज्यात विभागनिहाय पुस्तक महोत्सव आयोजित करावा, अशी सूचना राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. भारत सरकारचे शिक्षण मंत्रालय आणि राष्ट्रीय पुस्तक न्यासतर्फे आणि महाराष्ट्र शासन, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ व पुणे महानगरपालिकेच्या सहकार्याने आयोजित पुणे पुस्तक महोत्सवाला दिलेल्या भेटीप्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमाला विधान परिषदेच्या उपसभापती डॉ. नीलम गोऱ्हे, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, आमदार श्रीकांत भारतीय, सुनील कांबळे, राहुल कुल, राष्ट्रीय पुस्तक न्यासचे संचालक युवराज मलिक, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू डॉ. सुरेश गोसावी, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक संजीव सोनवणे, पुणे महानगरपालिकेचे आयुक्त विक्रम कुमार, पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे तसेच पुणे महोत्सवाचे मुख्य संयोजक राजेश पांडे देखील उपस्थित होते. पुस्तके ज्ञानप्रवाह सर्वदूर पोहोचविण्याचे कार्य करतात, असे सांगून उपमुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, ज्ञान संकुचित ठेवल्यास समाज प्रगती करू शकत नाही. पुस्तकामुळे विचार आणि व्यक्ती घडतात. व्यक्तीला जीवनाची दिशा सापडते. आपल्या विचारांच्या कक्षा रुंदावतात. पुस्तके आपल्यात सामाजिक जाणीवा निर्माण करतात. समाजात कोणते साहित्य वाचले जाते यावरून समाजाचे प्रतिबिंब पाहायला मिळते. ऐतिहासिक पुस्तकांच्या माध्यमातून आपली स्वतःची ओळख, स्वातंत्र्याचे मोल समजते. त्यामुळे पुस्तके मोलाचा ठेवा आहे. राष्ट्राकडे संपत्तीपेक्षा पुस्तकरूपी विचारांचा खजिना किती मोठा आहे यावरून राष्ट्राचे वैभव ठरते, असे त्यांनी सांगितले.
कारण आपल्याला कल्पना आहे की कुठल्याही समाजाचा आरसा हा त्या समाजात कुठलं साहित्य वाचलं जातं याच्या आधारावर ठरत असतो, त्यात त्याचं प्रतिबिंब दिसत असतं. आणि विशेषतः पुस्तकं ही केवळ पानं नाही आहेत, तर व्यक्तीचं व्यक्तिमत्व तयार करणारी अशा प्रकारची विचार देणारी ही पुस्तकं असतात. पुस्तकातनं व्यक्तिमत्व घडतं, विचार घडतात, ज्ञान संपादित होतं, व्यक्तीला दिशा सापडते, आपल्या विचाराच्या कक्षा रुंदावतात आणि कुठेतरी ही पुस्तकं आपल्याला समाजाबद्दल एक प्रकारची भावना तयार करतात की ज्यातनं मला असं वाटतं आपण समाजाचा भाग आहोत, आपण केवळ व्यक्ती नाही आहोत. अशा प्रकारचा विचार हा पुस्तकातनं आपल्याला मिळतो. आणि त्यासोबत खऱ्या अर्थानं जी ऐतिहासिक पुस्तकं असतात त्या पुस्तकांच्या माध्यमातनं आपण नेमके कोण आहोत हे आपल्याला समजतं.
पुस्तकांच्या रूपाने पुढच्या पिढीपर्यंत ज्ञान पोहोचविणारा पुस्तक महोत्सव समाजनिर्मिती आणि राष्ट्रनिर्मितीचे महत्त्वाचे साधन आहे, असे नमूद करून ते पुढे म्हणाले, पुणेकरांमध्ये ज्ञान संपादन करण्याची लालसा जास्त असल्याने पुस्तक प्रदर्शनासाठी पुणे हे योग्य ठिकाण आहे, हे महोत्सवातून दिसून आले. विशेषतः तरुणांचा प्रतिसाद वाखाणण्यासारखा आहे. तरुणाई महोत्सवाकडे आकर्षित करणे ही सर्वांसाठी आनंदाची गोष्ट असल्याचे सांगून त्यांनी महोत्सवाच्या आयोजनाचे कौतुक केले. हा देशाचा सर्वश्रेष्ठ पुस्तक महोत्सव असल्याचे नमूद करून मलिक म्हणाले, दिल्ली वगळता एवढा मोठा पुस्तक महोत्सव कुठेच होत नाही. महोत्सव यशस्वी करण्यासाठी महाराष्ट्र शासन आणि प्रशासनाचे चांगले सहकार्य लाभले. लोकसहभागातून भव्य आयोजन शक्य होते हे पुण्याने दाखवून दिले, असे त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी पांडे यांनी पुस्तकाविकात पुस्तक महोत्सवाविषयी माहिती दिली. पुस्तक महोत्सवात 4 विश्वविक्रम साकारले असून अशा स्वरूपाचा हा एकमात्र पुस्तक महोत्सव आहे. तरुणांनी पुस्तक खरेदीला दिलेला प्रतिसाद हे महोत्सवाचे वेगळे वैशिष्ट्य, अशी माहिती त्यांनी यावेळी दिली. महोत्सवात पुणेकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याचे त्यांनी यावेळी सांगितले.